स्वप्न बघणं कुणालाही जमतं. डोळे बंद केले की हजारो गोष्टी आपल्या मनात तरळतात. मोठे घर, नोकरी, नाव, पैसा. पण त्या स्वप्नात जगायचं असेल तर काय? मग सुरू होतं खरं आयुष्याचं रण. झोपेच्या वेळेस जागरण, अपमान, संघर्ष आणि तरी आपण उठणार. लोक म्हणतात, तू नाही करू शकत. पण स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल आणि उंच पावलं उचलून चालावं लागेल. विश्वास ठेवणं हेच आपलं कर्तव्य. स्वप्न बघणं सगळ्यांना जमतं, पण त्यासाठी रात्रभर झटणं, ते जगून दाखवणं हे फक्त योद्ध्यांनाच जमतं. तुमचं स्वप्न फक्त तुमचं आहे. ते जगाचं असेल तर जगाला काही दाखवण्याची गरज नाही आहे. स्वतःला सिद्ध करावं लागेल. आणि जर आपल्याला आपलं स्वप्न सिद्ध करायचं असेल, जर आपल्याला जगायचं असेल, तर ते स्वप्नासाठी आपल्याला झुंजावं लागेल. हो, मी एक साधी बाई आहे, पण माझी स्वप्न मोठी आहेत. सकाळी उठले की आधी चहा नाही, आधी विचार, आज काय शिकायचे? आधी विचार येतो, आज काय शिकायचे? घरकाम, धुणं, भांडी, स्वयंपाक आणि लहानग्या मुलाची काळजी. पण या सगळ्यांमध्ये मी स्वतःला हरवले नाही. मी माझे स्वप्न विसरले नाही. लोक म्हणतात आईने एवढं काय करू नये आणि एवढं कामही करू नये. पण माझ्या स्वप्नांना आई पण हे कुणकवत आणि कमकुवत वाटत नाही, कारण तीच तर माझी ताकद आहे. रात्रभर जागते, डोळे थकतात, डोळे थकतात. मी रात्रभर जागते, पण मन नाही थकत. कारण मी एवढं पाहिलंय. सरकारी नोकरी आणि एक चांगलं भविष्य माझ्या पोरासाठी, माझ्या लेकरासाठी आणि माझ्यासाठी, माझ्या मिस्टरांसाठी. मी एक गरीब आहे, मी एक गरीब आहे, पण स्वप्न माझं श्रीमंत आहे. मला कोणाची सहानुभूती नको आहे. मला गरज आहे फक्त संधीची आणि यासाठी मी लढते आहे आणि लढणार. पुस्तक माझे हत्यार आहेत आणि ध्येय माझं कवच आहे. माझा अभ्यास एक दिवस फळ देईल. मी चालले, झटते आणि शेवटी जिंकणारच. लोकांनी मला खूप नाव ठेवलं आहे. लोकांनी मला वाळीत टाकलं आहे. चालता चालता लोक बोलतात, काय बनणार आहे ही जीवनात, काय करणार आहे? पण लोकांना काय माहिती, मी रात्रीचं जागून, मुलाला झोपी घालून, उपाशी तापाशी कसंही माझा अभ्यास जसा होईल तसा करते.
पण मी लोकांच्या घरी मागण्यासाठी नाही जात की मला तुम्ही पुस्तक द्या. खूप सारे लोक आहेत जे मला रस्त्याने नाव ठेवतात, काय आहे ही बाई, अभ्यास करते, काय कलेक्टर बनणार आहे का? मला असं वाटतं लोकांनी मला नाव ठेवलं तरी चालेल, पण आपण आपलं ध्येय सोडायचं नाही. खूप जण मला चिडवतात, हसतात, गरीब आहे, हिच्याकडे खाण्यासाठी पैसेसुद्धा नाहीत, हिच्याकडे स्वतःचं घरसुद्धा नाही, का बरं हा अन्याय माझ्यावर होतोय? पण एक दिवस येईल आणि अशा लोकांची तोंड स्वतः आपोआप बंद होईल. तेच लोक जे लोक मला नाव ठेवतात, जे लोक मला वाळीत टाकतात, जे लोक मला रस्त्याने माझी छेडखानी करतात, बोलतात, काय ही मॅडम होणार आहे की काय, काय ही कलेक्टर होणार आहे की काय. पण ही जे वादविवाद आहेत, जे माझ्यामुळे लोक मला बोलतात, चिडवतात, माझ्या नवऱ्याला रस्त्याने हसतात, बोलतात, बायकोला शिकवतोय, बायकोला शिकवून काय कलेक्टर बनवणार आहे का? पण हीच लोकं उद्या माझ्या नवऱ्याला सलाम ठोकतील. खूप सारे जण माझे नातेवाईकसुद्धा मला हसतात, बोलतात, हिच्याकडे स्वतःचं घर नाही आहे, स्वतःचं दार नाही आहे, साधी जमीनसुद्धा नाही आहे आणि स्वप्न खूपच मोठे बघते. पण हो, मी स्वप्न बघते आणि ते साध्य करण्याची ताकदसुद्धा ठेवते. या व्हिडिओमध्ये माझं सांगण्याचा उद्देश हाच आहे की खूप साऱ्या स्त्रिया गरिबीतून संघर्ष करताय आणि मी सुद्धा MA पूर्ण केले. आता माझं B.Ed चालू आहे, कारण की मी MPSCमधून एखादी पोस्ट तरी काढेल, नाही निघले तर मी शिक्षक तरी बनेल. कारण की मी माझ्या जीवनात दोन ऑप्शन ठेवले आणि मला संघर्ष करावाच लागणार आहे, कारण मला माझी परिस्थिती बदलायची आहे. अभ्यास हीच माझी ताकद आहे आणि अभ्यासातूनच मी पुढं जाणार आहे. ती लोकं जी मला नाव ठेवतात ते लोकांच्या तोंडावर मला उलटे बोलणे त्यांनाच टाकायचे आहे. त्यामुळं मी सिद्ध करते स्वतःला आणि संघर्ष करते हे माझ्या जीवनाचा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.